V S I म्हणजे Vasantdada Sugar Institute, ऊस शेती आणि ऊस उत्पादकांवर संशोधन करणारी राज्यातील एक महत्त्वाची संस्था. शरद पवार या संस्थेचे अध्यक्ष आहेत. या संस्थेवर आतापर्यंत प्रामुख्यानं राष्ट्रवादीचं आणि पर्यायानं पवार कुटुंबियांचं वर्चस्व राहिले. मात्र या संस्थेला सरकारकडून देण्यात येणारे अनुदान ठरलेल्या कारणासाठी वापरण्यात येतं की नाही याची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीने दिले. राज्य सरकारच्या आदेशानुसार राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रति टन एक रुपया या संस्थेला दिला जातो. त्याचबरोबर दोन हजार नऊ पासून विविध स्वरूपाची अनुदाने देखील संस्थेला राज्य सरकारकडून दिली जातात. मात्र आता राज्य सरकारने अनुदानाची रक्कम योग्य कारणासाठी वापरण्यात येते की नाही याची दोन महिन्यात चौकशी करण्याचे आदेश राज्याच्या साखर आयुक्तांना दिलेत. शरद पवार अध्यक्ष असलेल्या या संस्थेच्या नियामक मंडळावर अजित पवार, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, जयप्रकाश दांडेगावकर यांसारखे नेते. त्यामुळे एकाच दगडात दोन नेत्यांची शिकार करण्याचा मुख्यमंत्री फडणवीस यांचा डाव असल्याची चर्चा आहे. या चौकशी आडून नेमकं काय शिजतंय हे जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. राज्यातील आगामी ऊस गाळप हंगामाच्या नियोजनासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक पार पडली. या बैठकीत व्ही एस आयला दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. सध्या साखर कारखान्यांकडून प्रति टन ऊस गाळपावर एक रुपया या दराने निधी कपात करून तो व्ही एस आयकडे वर्ग केला जातो. मात्र या निधीचा खरोखर संशोधन आणि विकासाच्या उद्देशानेच वापर केला जातो का याबाबत शंका उपस्थित करण्यात येत आहे. त्यामुळे या निधीच्या वापराची चौकशी शासनाकडून करण्यात येणार असल्याचं सांगितलं जाते. या चौकशी समितीचे दोन महिन्यात चौकशी करून या कालावधीत आपला अहवाल राज्य शासनाला सादर करण्याचे आदेश देण्यात आले. अहवालाच्या आधारे शासन पुढील निर्णय घेणार आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हे वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आहेत. संस्थेच्या नियामक मंडळावर अजित पवार, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, जयप्रकाश दांडेगावकर असे बडे नेते आहेत. अजित पवार हे तर महायुतीत सहभागी असलेले नेते आहेत. असे असताना व्ही एस आयची चौकशी लागल्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. अमित शहा काल मुंबईच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी आम्हाला कुबड्यांची गरज नाही असं त्यांनी म्हटलं होतं. याआधी ठाण्याला टार्गेट करण्यात आलं होतं. ठाण्याची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आता अजितदादा व्ही एस आयमध्ये आहेत म्हणून कुठेतरी भाजपने मोर्चा बारामतीकडे वळवला की काय अशा शंका व्यक्त करण्यात येते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपसमोर अनेक ठिकाणी अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आव्हान असणार आहे, तर काही ठिकाणी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचाही अडसर असेलच. या पार्श्वभूमीवर पवार कुटुंबियांना कोंडीत पकडण्याची खेळी मुख्यमंत्र्यांनी खेळल्याचं मानलं जातं. V S I एक ट्रस्ट आहे. व्ही एस आयमध्ये केलेल्या कामांची आजपर्यंत सगळ्यांनीच प्रशंसा केली. मोदी साहेब स्वतः तिथे कार्यक्रमाला आले होते. पंतप्रधान जेव्हा तिथे येतात तेव्हा त्यांचा अभ्यास आणि त्यांच्या कार्यालयाचा अभ्यास त्या संस्थेबाबत खूप झालेला असतो. मात्र आता या लोकांच्या काय पोटात दुखत आहे हे मला माहीत नाही. अजितदादांना अप्रत्यक्षपणे टार्गेट केलं जात आहे का, असा सवालही या निमित्तानं आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. रोहित पवार यांचे वक्तव्य राजकीय स्वरूपाचे जरी असले तरी त्यांनी नेमका मुद्दा मांडलेला दिसतो. मागच्या काही वर्षामध्ये अनेक साखर सम्राट भाजपच्या आश्रयाला आले, त्यामुळे त्यांच्या कारखान्यांवरच्या चौकशा कारवाया टळल्या. असं असलं तरी व्ही एस आयवर अजूनही राष्ट्रवादीचंच वर्चस्व दिसतं. या संस्थेचा नावलौकिक मोठा आहे. पुण्यातील मांजरी इथं संस्थेचं मुख्य कार्यालय, पण ही संस्था केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही. तिचा कामाचा व्याप आणि संशोधन हे देशव्यापी. त्यामुळे संबंध देशातील ऊस उत्पादक शेतकरी किंवा कारखाना मालक या संस्थेला फॉलो करतात. स्वाभाविकच या संस्थेच्या माध्यमातून पवार कुटुंबियांनी साखर उद्योगावरील आपलं वर्चस्व टिकवून ठेवले. मुख्य म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरही संस्थेच्या विविध बैठकांना व कार्यक्रमांना शरद पवार आणि अजितदादा एकत्र असतात. वेगवेगळ्या विषयांवर त्यांच्यामध्ये संवाद होतो. मागच्या काही दिवसांमध्ये ए आय आणि ऊस संशोधन यावर पवार काका पुतण्यांच्या अनेक बैठका झाल्या. या गोष्टी कुठेतरी भाजपला अस्वस्थ करतात. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ग्रामीण पट्ट्यात यश मिळवायचे असेल तर राष्ट्रवादीला डॅमेज केलं पाहिजे असं भाजपला वाटतं. त्यातूनच अजितदादा आणि शरद पवार यांना व्ही एस आयच्या माध्यमातून टार्गेट करण्यात आल्याचं दिसतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.